स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात सोशल मीडियावरती खूप साऱ्या चर्चा ज्या आहेत सध्या सुरू आहेत की या योजनेमध्ये काही निकष लावले जाणार आहेत किंवा याच्यामध्ये काही छाननी होणार आहे. तर तशा काही प्रकारची कोणतीही छाननीही होणार नाही आणि कोणत्याही प्रकारचे निकष देखील या योजनेसाठी लावले गेलेले नाहीत. याविषयीचं एक परिपत्रक आपल्याकडे एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे जिल्हा यांच्याकडून एक पत्र आलेलं आहे आणि या पत्रामध्ये याविषयीचीच माहिती आहे की कशाही प्रकारची छाननी किंवा कशाही प्रकारचे नियम जे आहेत, ज्या अटी ज्या आहेत ते या योजनेमध्ये लागू केल्या जाणार नाहीत. तर हे आहे पत्र. तर आता आपण पाहूया या पत्रामध्ये कशा प्रकारची सविस्तर माहिती या योजनेबद्दल दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे पत्र एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून यांच्यामार्फत जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे पत्र दिनांक 10/12/2024 या दिनांकाचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बालविकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प सर्व जिल्हा पुणे. तर इथे तुम्ही पाहू शकता या पत्रकाचा विषय काही अशा प्रकारे आहे. विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. तर चला मग आता आपण वाचून पाहूया काय विषय असणार आहे. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निर्देशात आलेले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत याबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येते आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत आहेत. तर हे होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयांकडे विचारणा होत आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जे सोशल मीडियावर याबाबत जी सध्या ज्या ही चर्चा सुरू आहे की निकष बदलणार आहेत, हे सर्व आहेत, याच्यामुळे लाभार्थी महिला तसेच जी जनता आहे त्यांच्याकडून या कार्यालयाला खूप विचारणा होत आहे. तर या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणतेही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेचे निदर्शनास आणून द्यावी. तर या पत्रामधून अशा काही प्रकारची माहिती आपल्याला समोर येते की जे सध्या न्यूजवर असेल, रील्सवर असेल किंवा कोणतेही समाज माध्यम असेल ज्याच्यावरती की दाखवलं जाते की लाडकी बहीण या योजनेसाठी काही अटी शर्ती अशा काही प्रकारे लगावण्यात येणार आहेत, तर त्या कोणत्याही प्रकारच्या शर्ती किंवा अटी या योजनेसाठी लागवण्यात आलेल्या नाही असे या विभागाचे म्हणणे आहे. आणि त्यांनी हे म्हणणं जे आहे ते या पत्राद्वारे आपल्याला कळवलेले आहे. तर जे लाभार्थी आहेत त्यांना पण चिंता करण्याची गरज नाही, कारण या योजनेसंदर्भात अशा काही प्रकारची माहिती तरी या विभागाकडून अद्ययावत झालेली नाही किंवा आलेली नाही. आणि या विभागाचं असं म्हणणं आहे की जर अशा काही प्रकारची माहिती आल्यास आम्ही तुम्हाला जे आहे पत्राद्वारे कळवू. तर अशा काही प्रकारची माहिती होती लाडकी बहीण या योजनेसंदर्भातची. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.